अकोल्यात ईद ए मिलादुन्नबी मिरवणुकीत औरंगजेबाच्या पोस्टरवरून गोंधळ उडाला होता. या प्रकरणात पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतले आहे. अकोल्यात ईद ए मिलादुन्नबी मिरवणुकीदरम्यान औरंगजेब इब्राहिम गाझीच्या पोस्टरवर 8 ते 10 अनोळखी इसमांनी दुग्धाभिषेक केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर याच मिरवणुकीत काहींनी औरंगजेबाचे पोस्टर फिरवल्याचं समोर आलं आहे. या प्रकारामुळे धार्मिक भावना दुखावल्याचे सांगण्यात येत असून कायदा व सुव्यवस्थेला धोका निर्माण झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आदेशाचे उल्लंघन झाल्याने आणि शांतता व सामाजिक एकोप्याला धोका निर्माण झाल्यामुळे पोलीस कर्मचारी आशिष सुगंधी यांच्या तक्रारीवरून कलम 196 3(5) BNS स.क. 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आणि शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
ईद मिरवणुकीच्या दिवशी काही लोक मुलांनी, काही लोकांनी औरंगजेबाच्या फोटोवर दुग्धाभिषेक केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओची शहानिशा आम्ही करत असताना तो शहरामधील असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्याच्यावरून कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी भारतीय न्यायसंहिता 196 आणि 3(5 याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे अक्यूज आहेत तर त्यांना निष्पन्न करण्याचा आमची डीबीची टीम त्यांना निष्पन्न करण्याचा प्रयत्न करत आहे पुढे.
सर, काही जण ताब्यात घेतलेले आहे, ही माहिती समोर आलेली आहे. काय नेमकं?
त्याच्यातले काही जण निष्पन्न झालेले आहेत, त्यांना चौकशीसाठी बोलवलेलं आहे.